हाय, हॅलो, नमस्कार. आज आहे शुक्रवार. तर ऑफिसमधून आली, चहा वगैरे घेतला, थोडंसं रिलॅक्स केलं आणि जेवण बनवायला घेतलं. ॲक्च्युली जेवण बनवायचा ना आज मला कंटाळा येत होता. तर झालं असं की चिकन होतं घरामध्ये, तर हे बोललेत की चिकन फ्राय कर आणि थोडंसं रसाभाजी. संध्याकाळच्या टायमाला ना जास्त जेवण जात नाही, त्यामुळे मग ड्राय चिकन करायचं असं ठरलं. तर काय कुठलं करावं ते समजत नव्हतं. तर मग मी काय केलं, हैद्राबादी चिकन जे आहे ग्रीनसारखंच असतं, खरडा चिकनसारखंच असतं, पण थोडी टेस्ट वेगळी असते, ते करायचं असं ठरवलं. आणि पृथ्वीलाही एक्झाम झाली होती. एक्झाम झाली म्हणजे पहिला पेपर झाला होता, त्यामुळे तो खाली खेळत होता. तर त्याच्या पहिले, तो येण्याच्या पहिले म्हटलं जेवण रेडी करू, म्हणून मग मी चिकनला ना फोडणी देत होती इकडे. जे हैद्राबादी चिकन करणार होती त्याला फोडणी देत होती, त्याची तयारी करत होती. आणि त्याच्या आधी तुम्ही बघितलंच असाल की मी चिकन मॅरिनेट करून ठेवलं होतं, जे फ्राय करायचं आहे ते. म्हटलं हे इकडे भाजी होईपर्यंत, चिकनची भाजी होईपर्यंत म्हटलं ते मॅरिनेट होईल. असं 15-20 मिनटं झालेत ते मॅरिनेट करून.
काय बनवतीये?
मग हे बघा, मी इकडे चिकन केलं होतं.
बोट टाकू नको, बोट टाकू नको,
पृथ्वी आला होता, त्याला भूकच सहन होत नव्हती, त्यामुळे त्याने ना मसाला टेस्ट केला.
बोट टाकू नको.
आणि त्याला ना सवय असं मी मॅरिनेट केलेलं असेल ना तर चिकन तो टेस्ट करून बघतो. पेपर कसा गेला आजचा?
चांगला.
नक्की का? इकडे बघ, नक्की ना?
इझी गेला, इझी गेला.
आणि मार्क्स आल्यावर काय करायचं?
ABC असतं ना, ABC C एला सी येईल.
सी येणार, बी ए बी काही नाही, डायरेक्ट सी.
मी सी नाही तर बी येईल.
मला मार्क्स चांगले पाहिजे, ठीक आहे. इकडे मी आत्ता आहे ना हैद्राबादी चिकनसाठी फोडणी देत होती.
मिरची.
सगळ्यात पहिले ना तेल टाकून त्याच्यामध्ये अख्ख्या मिरच्या टाकल्या होत्या आणि त्यानंतर मग मॅरिनेट केलेलं जे चिकन होतं ते मी त्यामध्ये सोडलं होतं.
मी बोलतो काय काय टाक.
एकदम थोडंसंच बनवायचं होतं, कारण संध्याकाळी ना जास्ती भूक नसते त्यामुळे. आणि फ्राय चिकन असतं ना, त्या फ्राय चिकनमुळे ना पोट टाईट होऊन जातं, जास्त जेवलं जात नाही, म्हणून मग मी थोडंसंच केलं होतं. तर बघा, तुम्हाला जर हे ह्या चिकनची रेसिपी जर हवी असेल, मी कसं केलं, तर मला कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला नक्कीच रेसिपी शेअर करेल. तर हे बघा, मी गरम पाणी टाकून शिजायला ठेवलं आणि आता इकडे ना मी चांगलं ते मॅरिनेट झालेलं चिकन होतं, बराच वेळ झाला, माझ्या मते अर्धा तासाच्या वर झालं होतं, ते छान मॅरिनेट झालं.
कपडे चेंज कर पृथ्वी.
तर त्याला मी तेलामध्ये बऱ्याचदा ना असंच चिकन माझ्याकडे पडतं आणि तेल उडतं आणि ते मला चटका बसतोच तेलाचा, प्रत्येक वेळेसचं आहेच हे माझं. चिकन फ्राय करायला ना थोडा वेळ लागतो, स्लोमध्ये करायचं असतं ते, म्हणजे आतून चांगलं होतं, नाहीतर ते वरतूनच शिजल्या जातं. तर लेट होत होतं म्हणून मग मी एकीकडे चपाती पण करायला घेतली.
फ्राय केलेलं चिकन मी काढून घेतलं आणि दुसरीकडे ना पृथ्वीला भूक लागली होती, त्यामुळे त्याला आहे ना ग्रीन चिकन झालं होतं, त्यामुळे मी ताटात वाढून त्याला दिलं होतं जेवायला. आणि म्हटलं आता चपाती पण गरम गरम आहे, सगळंच गरम आहे, तर यांना पण म्हटलं जेवायला बसा तुम्ही, चपाती वगैरे करते आणि मी देते तुम्हाला.
झोपला?
तर म्हणून मग मी यांच्यासाठी ताट वाढून देत होते त्यांना.
तुका देऊ का रे चिकन?
आणि चपाती काय एक दोनच राहिल्या होत्या, म्हटलं यांना वाढून देऊ आणि नंतर मग मी
आज जेवायला खूप लेट झालं, त्यामुळे पसारा पण खूप वाढला, भांडे पडले, चिकन फ्राय केल्यामुळे ते सगळं गॅस ओटा खराब झालाय. मला झोप येणार नाही. मागच्या वेळेस पण झोपली होती.
खूप भांडे पडले होते, त्यामुळे मी भांडे आधी धुवून घेतले, त्यांना उचलून मी युटिलिटीमध्ये ठेवलं, कारण ना मला गॅस ओटा साफ करायचा होता.
हो, मला वाटलं काय सोसायटीचे लोक येणार आहेत त्यांच्याबरोबर काय
त्याच्यासाठी ना मी आधी सगळे भांडे वगैरे आवरून घेतले आणि गॅस ओटा क्लीन करायला घेतला.
काय पाहिजे तुम्हाला? पाणी आहे ना?
गॅस ओटा मी ना सर्फचं पाणी करून घेते, त्यात फिनाईल टाकते, डेटॉल टाकते आणि तसं घासून घेते, कारण चांगला स्मेल पण येतो आणि चांगलं वाटतं जरा मला, दुसऱ्या दिवशी फ्रेश वाटतं एकदम. तर आत्ता पण मी तसंच केलं होतं, पटापट घासून घेतलं होतं. बाकीचं सगळं आवरून झालं होतं, फक्त किचन ओटाच आवरायचा राहिला होता, त्यामुळे मी पटापट साफ करून घेतलं. जनरली एवढं लेट मी करत नाही, पण दुसऱ्या दिवशी ना पृथ्वीची स्कूल नव्हती, त्यामुळे मला टेन्शन नव्हतं, लेट झालं तरी पण चालत होतं. सॅटर्डे होता त्यामुळे चाललं होतं आरामशीर सगळं. चिकन मच्छी वगैरे काय असं केलं ना फ्राय, तर असाच ओटा घाण होऊन जातो, त्यामुळे मग मला क्लीन करायला ना ते खूप भारी पडतं. तर बघा तुम्ही क्लीन झाला होता. जे ओठ्यावर राहिलेलं पाणी होतं ते पुसून घेण्यापेक्षा मी जास्त प्रिफर करते की वायफरनी ते काढून घ्यायचं, म्हणजे ना पूर्णच क्लीन होऊन जातं. आता ते युटिलिटीमधले भांडे ना इकडे आणले होते, फॅन चालू होता तर म्हटलं फॅनमध्ये सुकून जातील, आणि खाली जे पाणी वगैरे झालं होतं ते पुसून घेतलं.
फायनली किचन आवरून झालाय. सगळं घाण झालं होतं, सगळं ते नॉनव्हेजचं केलेलं सगळं उडालेलं होतं. किचन ओटा वगैरे साफ झाला, भांडी दोन्ही टायमाची होती ती पण धुवून झाली. आता झोपायची तयारी. आता थोडंसं फेस वॉश करते आणि झोपणार. आज गरम पण होतं आहे आणि लेट पण झालं आहे. दिसत असेल तुम्हाला घड्याळामध्ये, दिसतंय की नाही दिसत माहीत नाही. 11:15 झालेत. एवढा लेट जागं नसतो आम्ही, पण आता झालं आहे लेट. आज आरामशीर केलं त्यामुळे लेट झालं. अजून आता मशीन चालू करते. मशीन चालू झाली की ती होऊन जाते, त्याच्यानंतर मग सकाळी मी कपडे सुकायला टाकून देईन. चलो मग, कसा वाटला आजचा ब्लॉग कमेंट करून नक्की सांगा. Bye bye.